Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड भाजपा महिला मोर्चा तालुका अध्यक्षपदी कुमारी कोमल जैस्वाल यांची निवड. भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चा संघटनेला नवसंजीवनी देण्यासाठी तालुका अध्यक्षपदी कुमारी कोमल मनोजकुमार जैस्वाल यांची निवड करण्यात आली. ही निवड माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण व आमदार श्रीजया चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या निवडीनंतर बोलताना कुमारी कोमल जैस्वाल यांनी सांगितले की, मला दिलेल्या या जबाबदारीतून महिला व युवतींचे प्रभावी संघटन उभारण्याचे काम मी मनापासून करणार आहे. त्यांनी पुढे स्पष्ट केले की, या पदावर माझी निवड होण्यासाठी भाजपा नेते मारोतराव पाटील शंखतीर्थकर, तालुका अध्यक्ष दत्तू देशमुख, माजी नगरसेवक माधव पाटील कदम, माजी सरपंच मारुती पाटील जाधव व तसेच किशोर देशमुख यांचे विशेष मार्गदर्शन व पाठपुरावा लाभला आहे. कुमारी कोमल जैस्वाल यांनी सर्व भाजपा नेते व कार्यकर्त्यांचे आभार मानत असेही सांगितले की, ही फक्त जबाबदारी नाही तर महिलांच्या समीकरणासाठी माझ्यासाठी एक मोठे ध्येय आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.